फोटो सांग ना.
नाही आता आठवत नाही मला तो कुठे आहे फोटो.
तुझ्या कम्प्युटरमध्ये?
नाही, कम्प्युटरमध्ये नसेल.
ठीक आहे.
थांब जरा बघू. हां, let's go.
So आजचा जो व्हिडिओ,
एक मिनिट, एक मिनिट.
Welcome back everyone. आजच्या या व्हिडिओमध्ये जे तुम्ही आम्हाला खूप जास्त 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 कॉमेंट्समध्ये बोललेले आहात,
काय बोलले होते तसं रिॲक्ट करा म्हणून आपल्या फोटोजला वगैरे.
I think लाईव्हवरती पण कोणीतरी बोललं होतं आपल्या गेमच्या, आणि असं मला कॉमेंट्स पण आले होते एक दोन की तुमचे ओल्ड फोटोज दाखवा, ओल्ड फोटोजवर रिॲक्शन घ्या.
पण लोकांना इंटरेस्ट काय बच्चे आपले ओल्ड फोटोज बघायला?
माहीत नाही, जसं मलाही खूप इंटरेस्ट असतो लोकांचे ओल्ड फोटोज बघायला.
लोकांना बघायचं होतं का की हा आधी चांगला दिसत होता वाटतं, ह्याने हिला पटवलं म्हणून?
असं काही नाही आहे.
<laughs> काय
काय हे सेंड बाय लायसन्स? कोण आहे हो सेंड बाय लायसन्स?
कोणी हो? सो आम्ही असं केलंय की मी माझे 10 फोटो शोधून काढलेत आणि वैष्णवी तिचे 10
माझे तर 11-12 भेटलेत, पण मी कमीच.
फोटो जास्त काढायचे नाही, लय वेळ होता हिच्याकडे. नाही, सुंदर दिसायची म्हणून मे बी नाही <laughs> सुंदर दिसायची माहिती काय.
So without any further delay,
Let's get into it then.
so आम्ही इथं दाखवूच फोटो, थोडं गॅप ठेवू म्हणजे आपण त्यांना आपले एक्सप्रेशन्स पण दिसतील आणि फोटोज पण दिसतील.
Gap yeah. Photos कसे असणार आहे बच्ची? फनी असणार आहे की काय असणार आहे?
It will be a combination.
Combination.
So me sequence wise जाईल, म्हणजे मला इथं टाकायला इझी.
<laughs> असं नको हसू बच्ची. अगं बच्ची, कुठल्या गावामध्ये होते तू?
Excuse me,
Sorry, that's not offensive.
मी माझं नाक टोचलं होतं.
हा का, छान आहे बच्ची, पण तू असं एकदम म्हणजे काय म्हणतात, गावकी छोरी, गावकी छोरी वाटत होती एकदम proper.
गाव की चोर. What about this?
मला अशा मुली आहे ना कधीच आवडायच्या नाही बच्ची, कधीच.
माझं इयरिंग्स बघ, माझं पाऊट बघ.
तसं नाही ते, हा ते असं तोंड करणाऱ्या मुली बच्ची, I used to hate, म्हणजे मला नाही आवडायचे अशा मुली जे असं त्यांचं तोंड करायचे. लय राग यायचा, मी लय जज करायचो त्यांना. बाबो बच्ची, तू खूप बारीक होती असं नाही वाटत आहे का तुला?
मी बारीकच होते आणि त्या टाइम मध्ये माझ्याकडे हा एक्सपिरिया वाला फोन होता.
<laughs>
मी हा फोन ह्याच्यासाठी घेतला की हा पर्पल कलरचा होता.
हा का बच्चे?
हा,
आणि प्रत्येक फोटोची स्टोरी पण सांग ना, असं लगेच पटपट नको हे करू.
हे तर काय नाही, माझं 10वी 11वीचे होते मागचे. आणि हा बघ ना, माझा पाय बघ, मी कशी अशी ऑकवर्ड होऊन घेतेय. तुझं काय म्हणणं आहे बच्ची हिच्यावर?
बच्ची, तुला कुठनं एवढा टाइम मिळायचा हे सगळं करायला?
कसं वाटतंय तुला हा?
छान छान आहे बच्चे.
त्यावेळेस कॅन्डी कॅमेरा होता ना?
Candy camera हे काय असतं कॅन्डी कॅमेरा?
candy camera होता ना त्यावेळेस? कितीतरी जणांनी कॅन्डी कॅमेरा यूज केला, मी तर केलाय बाबा यूज.
मी जास्तच म्हातारा आहे का बच्चे? मग मला तर हे माहित नाही काय.
काय म्हणणं तुला माझे डिफरंट डिफरंट एक्सप्रेशन्स वरती?
छान आहेत बच्चे, छान छान आहेत बच्चे, छान आहे. पाऊटवाला तर मला कधीच नाही आवडलं, पण हा हे त्यातल्या त्यात जरा तरी चांगलं आहे.
ओके,
पण तुझे डोळे का दाखवायचे बच्चे, तुझे डोळे असे?
नेक्स्ट.
इथं जरा तू घरच्या हिला खायला प्यायला घालायला लागले होते वाटतं.
माझ्या कॉलेजच्या, मी 11वी का 12वी मध्येच आहे हे. आणि मी
म्हणजे तू त्यावेळेस मस्त ते लावते का तुझं ते हे आयलायनर आणि तू गप्पी मासा.
आयलायनर. गप्पी मासा दिसते.
तोंडात स्पंज भरला होता का इकडं आणि इकडं?
नेक्स्ट.
हो, छान अच्छी, छान, क्यूट क्यूट.
क्यूट.
येस.
माझी हेअरस्टाईल कशी आहे? त्यावेळेस पफ असायचा ना, माझा इकडचा पफ यायचा नाही, कारण मधनं भांग पडला जायचा त्या पफला.
हा, छान आहे.
मग मी एका बाजूला पफ.
मी आता येऊ करते तुझ्या फोटोजला, पण माझ्या फोटो ह्याच्यापेक्षा जास्त घाण असणार आहे. ठीक आहे, ओके. हा, छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
साडीमध्ये बच्ची पोरी सुंदरच दिसतात सगळ्या. वा, परत एक्सपिरियन्स आला.
इथं मी माझे केस जरा एक्सपेरिमेंट केला होता.
एक डोळा झाकायचा, एक डोळा झाकायचा होता का बच्चे तुला? <laughs> पण तो झाकला नाही गेला का?
त्यावेळेस मला ना मी बँग्स कट केले होते.
बच्ची पण मला अजून पण तेच म्हणतोय मी, तू तेव्हापासून हे लावायची बच्ची.
आयलायनर हो, आणि माझं आयलायनर छानच लागलं जायचं.
हा. हा का? वा, छान आहे बच्ची. नको ना प्लीज, मला नाही बच्ची, please. Can we cancel? हे तू कॉलेजला जायला लागली होती वाटतं. म्हणजे ह्याच्यात तुझं तोंड नाही वाटत आहे, पण तू काय असं केलं होतं का?
मी खूप बारीक झाले होते, कारण आमचं कॉलेज 365 डेज असायचं, संडेलाही असायचं.
हा.
मला एकही दिवस सुट्टी नसायची, त्यामुळे मी खूप बारीक झाले होते.
पण खरंच ह्याच्यात तू तू नाही वाटत आहे बच्चे.
खूप, मी खूप बारीक झाले होते.
हा का?
आणि माझा तोंड अख्खा ॲक्नेने पण भरलं होतं.
ठीक आहे बच्चे, ऐकणं आहे सब पता.
एवढंच आहेत बच्ची माझ्याकडे.
That's it, झालं तुझं एवढा 4 मिनिटाचा व्हिडिओ संपलाच तू इतक्या लवकर.
येस, कारण मी सगळ्यामध्ये सुंदर दिसते. बट मी काय करणार आहे आता?
आत्ताचे लेटेस्ट फोटो का नाही टाकले थोडे आता?
लेटेस्ट कुठले फोटो? मी तुला आता माझे गुगल फोटोज ओपन करून देते, माझे जुने photos, so you can जज मी फ्रॉम there.
हा. काय बघत होते बच्चे, तुला काय दिसत होतं त्या साईडला?
एक सो माझं काय एवढे फनी नव्हते है ना? माझे क्यूट होते ना चैतन्य? क्यूट
होते.
होते का नव्हते क्यूट?
होते बच्चे, काही काय चांगले होते, काही काही खूपच घाण होते. जे
घाण
जे ते मला नाही, घाण म्हणजे मला नाही आवडत बच्चे ते.
घाण नव्हते. मी माझा फेस नेहमीपासून photogenic होता, पण माझ्या ह्याच्यामध्ये 2016 मध्ये बर्गरचा photo.
I don't like the फावची फावची. Shameless, very shameless.
खायच्या पदार्थांचे फोटो, कॉफी कधीच कधीच सोडणार नाही मी. आणि हा माझा पहिला फोन होता, आयफोन.
Camera फ्लेक्स काय करते बच्चे तू? श्रीमंत होते असं दाखवतेस का?
खायचे नाही, मी नुसतं अगदी खायचेच फोटो होते. सो ठीक आहे, I think हो, हे माझे पेंटिंग्स.
That is it for.
पेंटिंग्स नाही, स्केचिंग, सॉरी. कसं आहे माझं स्केच?
छान आहे, छान आहे.
हर्षलचं फक्त स्केचिंग करायची गाईज मी.
Oh shit. लुकडे होते बच्ची.
खूप लुकडी होते ना मी. ठीक आहे, I think एवढंच आहे आपल्याकडे.
कंटेंट.
काय दिसतंय तुला असं फणी तर?
सो चला, that is it for today. <laughs> Like, share and subscribe.
ए चल, तुझा तर राहिलंय. माझं काय दिसतंय का? मी असं बघ, मी असं बघ फटफट फटफट वरच्यावर तुला दाखवतीये. काय आहे का तुला असं फनी वाटतंय का काही? सुंदरच दिसायची मी. आता आपण बघणार आहोत चैतन्य. सो चैतन्याने मला त्याचे फोटोज पाठवून ठेवलेत, मी अजून बघितलेले नाहीये, त्याचे फोटो डाउनलोडही नाही केलेत.
नाही.
सो तो आता मला एक एक करून ते फोटोज दाखवणार आहे and I am pretty excited.
असं का बोलते तू बच्ची फेटकी? सो हा लहानपणीपासून स्टार्ट करू आपण.
ओके,
ठीक आहे.
कुठे आहे तो? संजय दत्त का तू? संजय दत्त.
हा बच्ची, पुष्पा होतो मी.
नायक नहीं खल.
त्या
असा का थांबलाय बच्चे तू?
अगं बच्चे, काय मी डूड होतो ना त्यावेळेस आता.
Wow, beige pant and ढगाळी pant. Nice nice, you had a fashion sense, my boy.
काय बोलशील, कसला दिसत बच्चे.
शाळेचा युनिफॉर्म नाही आहे ना तो?
नाही, थांब आता नेक्स्ट.
ठीक आहे, आता नेक्स्ट सिक्वेन्स वाईज दाखव, म्हणजे मला इथं फोटो लावताना इझी पडेल.
या मॅन, या सिक्वेन्स वाईजच. बच्ची मला मी ह्यावेळेस चांगलं दिसत, असं काय करताय का?
मिशी कुठे आहे तुझी?
मिशीकडे बच्ची मला यायचे मिशी, पण मी ठेवायचा नाही त्यावेळेस मिशी, कारण मला वाटायचं हेच छान आहे. बच्ची ह्याच्यानंतर सगळ्या पुढचे फोटोजला मला मी एवढा छानपणा. ठीक आहे.
बच्ची मिशी हवी, मिशी हवी, मिशी ही हवी.
Okay man.
माफ कर देवा, ह्याला लहान होता ना, समज होता. आता
आणि माझे केस आवडायचे का तुला?
मला मोठे केस नाही आवडत.
हा तर चांगला होता बच्ची जरा, हा तर चांगला होता.
नाही, हे काय खूप मुलांना मी असं बघितलं, असं फोटो काढता. What is this up with your lower lip?
मला नाही माहिती बच्चे,
नाही, मग तू असा फोटो का काढला का?
मला तर आता करता पण येत नाही.
Why?
असा फोटो काढता बच्ची.
But why are you hiding a lip?
गेईश फोटो होता का जरा गेईश?
Slay. <laughs>
पण माझे केस बघ ना बच्ची, जरा काहीतरी तारीफ कर माझ्या केसांचे.
मला मोठे केस आवडत नाही मुलांवरती.
पण काय छान दिसत. तुम्ही सांगा माझे केस छान दिसत होते का नाही?
मुलांवरती मोठे केस सूट होत नाही,
हे तू एक मोठं हे देत.
unless and until you are KGF का हिरो.
बरं बच्ची,
रॉकी भाई, रॉकी भाईला फक्त सूट होतात.
म्हणजे ठीक आहे, तुला छोटे केस पाहिजे होते ना?
टक्कल नाही.
बच्चे, ह्याच्यामध्ये तर माझे डोळे, याचे डोळे काय म्हणतात माझे
Why would you make a frame like that? तुम्ही चश्म्याची फ्रेम तशी का बनवता? काय लॉजिक आहे या चष्म्याच्या फ्रेमच्या मागे?
का यार, हिला खरंच काय काय मला नाही माहिती.
मिशी नाहीये पहिली गोष्ट आणि तुम्ही अशी चष्म्याची फ्रेम करताय.
हा. अच्छा, मला तर हा छान वाटत होता त्यावेळेस.
Which I would never date this person.
आणि माझे केस बघ ना कसे.
I would never date a person like this, ज्याला मिशी नाहीये, ज्याचे केस मोठे आणि जो असा फ्रेम वापरतोय.
<laughs>
Thank God तू माझ्या आयुष्यात पाच
आता तर मी काय करणार, मिशी नाही काढणार आहे, पण मी केस वाढवणार आहे. थांब, बघतो आता फक्त.
माझे पप्पा तर म्हणताय तुला केस वाढव, फक्त येऊ नको घरी.
<laughs> असं तर नाही बोलले तू काही खोटे हे ना.
पप्पा म्हणले केस वाढव, पण मी म्हणते पण घरी येऊ नको.
असं. How about this, my friend? काय?
पाणी पिता नको दाखवू, थुकेल मी.
हा, त्याचा फोटो आपण ब्लर करू. पण ठीक होतं ना बच्ची यावेळेस. बघ ना कसले मोठे केस होते.
I would never date this person, I am sorry.
एक फालतू गेले, मला काय कळत आहे.
मी करू का next?
<laughs> थांब जरा जरा.
I would never date someone like this. आणि तुम्ही बघितलं का, चैतन्य सगळीकडे काळेच घातलंय.
वा, करेक्ट. सो इथं चालू होतं माझा जिमचा फेज. ओके, जिम फेज. हो नको, त्याच्या आधी एक लेजंडरी फोटो मी नेहमी ठेवायचो सगळीकडे.
शाहरुख खान होता का तू? तुझा एक फोटो तू घेतला नाही, तो काळ्या पठाणीवाला.
कोथरूडचा. <laughs> तो नाही.
मी तो टाकणार आहे आणि तो तो फोटो आहे ना, तुम्ही लोकांनी जज करायचा चैतन्याचा. या व्हिडिओच्या एंडला मी चैतन्याचा एक असा फोटो टाकणार जो बघितला मला झालं होतं आणि तो मी टाकणार आहे.
नाही, म्हणजे त्यावेळेस मी खूप जास्त वेट गेन केलं होतं.
त्याने तो एका लग्नात घातलेला आहे आणि मी तो फोटो पोस्ट करणार आणि तुम्ही लोकांनी त्याला रिॲक्शन द्यायचे. नेक्स्ट.
इथं काहीतरी झालं सब.
ए, माझी लिपस्टिक का काढत आहे?
अख्खं काळं काळं आहे.
चल, नेक्स्ट.
सो इथे माझा जिमचा स्टार्टिंगचा फेज होता. ओके, आता मी जरा
पण आपल्याला कसं कळणार तू कुठला कुठं फोटो लावला? बट ठीक आहे.
मी सांगतो ना तुला.
हा ओल्ड फोटोज मध्ये येत नाही. स्वतःचे चांगले फोटो दाखवायचे गरज.
ओल्डच आहे बच्ची हा, पण हा चांगला नाहीच आहे हा फोटो. असं काय करते?
This is still better.
हा माझा जिमचा Starting phase होता ज्याच्या काय बोलशील?
This is still better. No मिशीपेक्षा कुठलाही फोटो बेटर आहे.
आणि this is 3 months me into the gym.
Show off करतो. मी हे फोटो टाकणारच नाही आता. शो ऑफ करतोय.
का का का?
माझे बायसेप बघा, माझे ट्रायसेप बघा.
अरे बरं बच्चे, माझे जुने फोटो. आता मी तसं नाहीये ना, म्हणून मी दाखवतोय हे फोटो बच्चे.
नाही, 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 नाही.
नाही बच्चे.
मी तुझे जिमचे फोटो नाही, तुला शो ऑफ करायला इथं नाही बसवलंय.
अगं मग बच्चे, माझ्याकडे दुसरे फोटो नाहीत घाणेरडे.
मी दाखवते ह्याचे फोटो.
नाही.
मी टाकणार. आणि तू आता चिटिंग केली आहे. ह्याने फक्त ह्याचे चांगले फोटो काढले. मला माहिती नाही ह्याचे वाईट फोटो. मी ह्याचे गुगल फोटोज मधनं घुसणार, वाईट फोटो काढणार आणि मी ते ह्याच्यानंतर टाकणार.
3 months into the gym, man.
Black Pathani तर मी फॉर शुअर टाकणार आहे.
नाही दिसणार, मी ब्लरच करून टाकणार आहे.
का ग बच्चे असं करते?
ठीक आहे, आता आज अजून कुठले राहिलेत का फोटोज?
हा, लास्ट लास्ट. बच्चे बघ ना, मी चांगला चांगला होत गेलो. तू
बच्ची, this is reacting to old photos. बच्ची,
अगं this is my old photo, you can say. तू आता म्हणशील,
मला भेटण्याच्या एक महिन्या आधीचा फोटो हा.
पण तू म्हणू शकतेस ना काय <laughs>
शटअप. काय करू तो सांगू का तुझी बॅक स्टोरी सांगू? मग मला म्हणजे तू अर्थच काढत नाही या व्हिडिओचा. Reacting to old photos fast man आणि अर्धा तास राहिला.
अगं हे ओल्डच आहे बच्ची, तू दाखवू शकते ना मी काय इव्हॉल्व्ह झालोय, असं काय करते?
इव्हॉल्वचा प्रश्न नाहीये इथं, आपल्याला आपले एम्बॅरेसिंग फोटो दाखवायचे. मी माझे कसे एम्बॅरेसिंग फोटो दाखवलेत
म्हणून मी तुला म्हणलं आत्ताचा लेटेस्ट का नाही टाकला एखादा? तू कशी इव्हॉल्व्ह झाले दाखवायला.
दिसतंय ना त्यांना लेटेस्ट दाखवायचं काय त्याच्यात?
कूल. आणि मग हा आहे
एक लास्ट फोटो दाखवा आणि संपव आता.
the लेजेंडरी फोटो. हा वैष्णवीचा आणि माझा पहिला क्लिक आहे. ही साडी होती, याच साडीमध्ये मी तुला बोललो होतं. अगं किती खाशील,
नाही, ते तुझ्या केसाच्या मधून भांग पडलं गेलं.
भांग पडलाय बच्ची. बघ ना, मला त्यावेळेस फोटो पण काढता यायचा नाही का, मी कसा हसायचो बघ ना. आणि तू माझ्या मागे लागली होती, फोटो काढ फोटो.
मी
<laughs> हो, मीच मागे लागलेली.
फोटो काढलाय ह्याच्या फोनमध्ये आणि मागं लागले मी ह्याच्या.
मग मी तुला म्हंटल चल ना आपण एक फोटो काढू, असं असं मी बोललो.
मी बोलले, मी बोलले, मी बोलले.
मग मी बोललो, तूच बोलली अरे आपला एक पण फोटो नाही, फोटो काढूया. मला चांगलं आठवत आहे.
Really really,
होय होय, चांगलं आठवत आहे मला.
whatever makes you happy, जे तुला खुश करते तू तो गैरसमज करून घे.
या या बच्ची बघ ना यार, पोट नाही काय नाही यार, छान.
हे असं असतं फोटोज, म्हणून मी ह्याच्यासोबत बघत नाही. हा स्वतःच्या ह्याच्यामध्ये घुसतो. मी ह्याचा पठाणीवाला आत्ता फोटो टाकणार आहे. You guys जज it hard. So I think आमचे काय असे जास्त एम्बॅरेसिंग फोटोज नाहीये, कारण मी तर सुंदरच होते आणि चैतन्य तर विदाऊट मिशीवालाच होता. सो
बच्ची मी कधी फोटोच नाही काढायचो, रेअरली एखादा फोटो काढला असेल मी. तू कुठला फोटो शोधते आता?
तू बघती कुठला असा एम्बॅरेसिंग फोटो आहे का? कशी आहे नॅचरल ब्युटी?
आहे का, आहे का काय लाज आहे का? नाही, ठीक आहे.
मी तेच म्हणते, मी ह्याच्यासोबत डायरेक्ट माझं गुगल फोटोजचा अकाउंट ओपन करून दिले की बघ बघ, काहीच नाहीये माझ्या ह्याच्यामध्ये असं. मी जेवढे माझे एम्बॅरेसिंग फोटो होते सगळे टाकलेत. आणि हा शानपणा माझं जिमचं बघा माझं.
मी पण टाकले होते.
मी
अगं माझा इव्हॉल्युशन बघ ना बच्चे, इव्हॉल्युशन.
जो तुझा मेन फोटो आहे ज्याला मी ऑलरेडी रिॲक्ट केले, सो नाही टाकला मे बी आम्ही, मे बी म्हणून तू नशील घेतला असं मी आता तुला बेनिफिट ऑफ डाऊट देते, पण मी तो फोटो इथं टाकणार आहे because I want people to जज you.
हा,
I want people to see की तू किती फार आलास.
जज करू दे ना.
तूच म्हणतो ना, let people see how far you have come.
अगं मग लोकांना माझं जिमचं पण बघू दे ना यार, माझं जिमचं पण टाक प्लीज यार photos.
ठीक आहे, ठीक आहे, टाकते टाक.
Thank you so much. So असा होता हा आमचा reacting to old photos, काय म्हणतात त्याला, व्हिडिओ व्हिडिओ.
Okay then I think
So असा होता आमचा reacting to old photos. हा
आणि ह्याच्यानंतर आता आम्ही अजून एक व्हिडिओ शूट करणार आहे, ज्याच्यासाठी पण आम्हाला खूप डिमांड आली की तुमच्या टॅटूजच्या मागची स्टोरी सांगा
मागची स्टोरी सांगू Okay.
आणि prank video together. So stay tuned for that for the next week.
Like, share and subscribe.